माझ्या पतीचे निधन झाल्यामुळे आणि माझ्या पाठीमागे कोणीही नसल्यामुळे माझ्यावरती शेतीचा भार आला. माझ्या शेतीमध्ये एक मजुराची गरज होती, म्हणून मी एक तरुण शेतीवरती मजूर ठेवला. तो खूप प्रामाणिक होता, खूप कष्ट करायचा. तो दिसायलाही सुंदर आणि कष्ट करत असल्यामुळे त्याचे शरीर पिळदार झाले होते. तो मला आवडू लागला होता. एके दिवशी खूप मोठा पाऊस आला आणि मी शेतावरच काम करत होते, म्हणून मी त्याच्या झोपडीत गेले. संध्याकाळ झाली तरी पाऊस थांबाचं नाव घेत नव्हता, म्हणून त्या कामगाराच्या झोपडीतच झोपायचं ठरवलं. आणि रात्री. नमस्कार, मी संगीता. माझं वय चौतीस वर्ष आहे. मी एका खेड्यागावात राहते. मागच्या सहा वर्षापूर्वी माझ्या आयुष्यात दुःखाचं डोंगर कोसळलं. माझे पती एका अपघातामध्ये कायमस्वरूपी मला सोडून गेले. त्यांचं त्या अपघातात दुर्दैवी निधन झालं. मी विधवा झाले. मला मूळ बाळ नाही, त्यामुळे माझ्या पाठीमागे कोणीही नाही. मी अजूनही माझ्या सासरीच राहते. माझ्या सासू सासऱ्यांचं तर माझे पती लहान असतानाच निधन झालं होतं, त्यामुळेच मी एकटीच त्या घरी राहते. आमच्याकडे थोडीफार शेती आहे. ती शेती करून मी माझं घर चालवते. माझ्या आयुष्यात दोन वर्षापूर्वी एक असा प्रसंग घडला ज्यामुळे माझं संपूर्ण आयुष्यच बदलून गेलं. माझी शेती भरपूर असल्यामुळे तेवढी शेती एकट्याने करणं मला शक्य नव्हतं आणि मी शेती कोणाला वाट्याने करायला देऊन चालवायचा प्रयत्न केला तरी लोक ती व्यवस्थित करत नव्हते. शेवटी मी ठरवलं की आपल्या शेतासाठी एखादा शेतमजूर ठेवावा. मग मी आमच्या काही पाहुण्यांना आणि गावातील काही ओळखीच्या लोकांना सांगितलं की शेतावर काम करण्यासाठी कोणी मजूर मिळत असेल तर मला सांगा, आणि जर नवरा बायको मिळाले तर अधिकच चांगलं. काही दिवसांनी एक व्यक्ती माझ्या घरी आला. मी त्यावेळी घरात भांडी घासत होते. अचानक दारापाशी कोणीतरी कोणी आहे का असं विचारलं. मी लगेच उठून दरवाजाकडे गेले आणि पाहिलं तर एक पस्तीस छत्तीस वर्षाचा तरुण दरवाजात उभा होता. तो तरुण दिसायला देखणा होता. त्याचं अंग मजबूत पिळदार होतं, जणू काही तो तालमीत व्यायाम करत असेल अशा प्रकारची त्याची शरीरयष्टी होती. उंची भरपूर होती आणि त्याच्या पायात जुन्या प्रकारच्या जड चपल्या होत्या.
मी विचारलं, कोण हवा आहे? त्यावर तो म्हणाला, मला याच गावातील तात्या साहेबांनी तुमच्याकडे शेतमजूर हवा आहे म्हणून पाठवलं आहे. तेव्हा मला आठवलं की खरंच मी तात्या साहेबांना सांगितलं होतं, कोणी शेतमजूर असेल तर बघा. मी त्याला घरात येऊन बसायला सांगितलं. मी चहा बनवून आणला आणि त्याला दिला. त्याच्याशी बोलताना मी विचारलं, तुमचं नाव काय? त्यावर त्याने सांगितलं, माझं नाव अनंत आहे. त्याचं गाव आमच्या गावापासून सुमारे सत्तर ऐंशी किलोमीटर दूर होतं. त्याच्या मागे कोणीच नव्हतं. तो असाच फिरत शेतमजुरी करून आपलं पोट भरत असे. आई वडील नसल्यामुळे त्याचं कोणतंही स्थानिक घर नव्हतं. मग मी त्याच्याशी मजुरीची काही रक्कम ठरवून घेतली. तो सर्व शेतीकामे करायला तयार होता. माझ्याकडे शेती भरपूर होती, म्हणून मी ठरवलं की दोन बैल आणि एक बैलगाडी घ्यायची. काही दिवसांनी अनंत त्याचं काही साहित्य घेऊन परत आला. मी त्याच्यासाठी शेतातच एक झोपडी बांधायला सांगितले. मग त्याने झोपडी बांधली आणि तो तेथेच राहायला लागला. काही वेळातच आम्ही दोन बैल, एक बैलगाडी आणि शेतीसाठी लागणारी काही अवजारं विकत घेतली. विहिरीवर मोटर होती, त्यामुळे पाण्याचा फारसा त्रास नव्हता. विहिरीला भरपूर पाणी होतं. त्यावेळी उन्हाळ्याचे दिवस होते. शेती नांगरणं बाकी होतं. मग मी त्याला म्हटलं, तू सकाळी बैलगाडी घेऊन ये आणि मला शेतात घेऊन चल, मीही तुला मदत करेन. त्याचप्रमाणे तो रोज सकाळी आठ वाजता माझ्या घरी यायचा आणि मला बैलगाडीने शेतावर घेऊन जायचा. तो दिसायला खूप देखणा होता. मी त्याच्या पाठमोऱ्या शरीराकडे सारखी पाहत राहायची. जेव्हा तो बैल आणि नांगर चालवत असे तेव्हा त्याचा खरा कसरतीचा रूप समोर यायचं. दिवसभर तो कंटाळा न करता काम करत राहायचा. अंगातून घामाच्या धारा पडत असूनही थांबायचं त्याला ठाऊक नव्हतं. कामाच्या बाबतीत तो अतिशय मेहनती होता. त्यामुळे मला त्याचं काम आवडायला लागलं. मी त्याच्यासाठी सकाळचा आणि संध्याकाळचं जेवणाचा डबा भरून घ्यायचे. दोन्ही डबे मी त्याला एकदाच द्यायचे. तो मला मालकीनबाई म्हणून हाक मारायचा, पण मला ते काही फारसं आवडत नव्हतं. सुरुवातीला मी त्याचं काही बोलणं फारसं लक्षात घ्यायचे नाही, पण हळूहळू आमची ओळख चांगली होत गेली. दुपारी आम्ही एकत्र जेवण करायचो. तो विहिरीत उतरून पिण्यासाठी पाणी काढायचा. मी सारखी त्याच्याकडे पाहत राहायची. माझ्या पतीचं निधन झाल्यानंतर माझ्या आयुष्यात काही गोष्टी अपूर्ण राहिल्या होत्या. त्यामुळे काही भावना, काही ओढ मनात येत होती. मी काही गोष्टी टाळण्याचा प्रयत्न करत होते, पण त्या आपोआप घडत होत्या. हळूहळू मी त्याच्या जीवनाबद्दल माहिती घेऊ लागले. तेव्हा त्यांनी सांगितलं की माझ्या पाठीमागे कोणीच नाही, त्यामुळे माझं लग्न झालेलं नाही. मी असाच काही दिवस लोकांकडे मोलमजुरी करतो आणि माझं पोट भरतो.
हळूहळू नांगरणी संपली आणि पाऊस पडल्यानंतर पेरणी सुरू झाली. आता शेतामध्ये आम्ही काही ऊस लागवड केली होती आणि एका शेतामध्ये कांदा पेरणी केली होती, तर बाकीच्या शेतामध्ये कडधान्य टाकले होते. पावसाळा सुरू असल्यामुळे पाऊस कधीही यायचा, आला की भरपूर यायचा, नाही तर आठ आठ दिवस सतत उघाड पडायचं. एके दिवशी सकाळी अनंत म्हणजे आमचा कामगारचा गडी मला न्यायला घरी आला. मी जेवणाचा डब्बा भरून घेतला आणि त्याच्या बैलगाडीत बसून शेतात जायला निघाले. गाडीमध्ये बसून त्याच्यासोबत प्रवास करायला आणि गप्पा मारायला मला खूप छान वाटायचं. त्याचं बोलणं हे एखाद्या रांगड्या माणसासारखं पण साधेपणानं भरलेलं असायचं. ते मला खूप भावायचं. मी आणि तो एकमेकांकडे कधी कधी चोरून पाहायचो. आमच्या न कळत आकर्षण निर्माण झालं. त्या दिवशी सकाळपासूनच आकाशात ढग दाटून आले होते. एक वाऱ्याची झुळूकही चांगली वाहू लागली होती. संध्याकाळी शेतातील काम उरकली होती. संध्याकाळचे साडेपाच किंवा सहा वाजले असतील. आता मला घरी जायचं होतं. तेव्हा मी त्याला बैलगाडीत बैल झुपायला सांगितलं. पण इतक्यात मोठमोठ्या सरीसह जोरात पाऊस कोसळू लागला. मग मी झोपडीत गेले आणि तोही झोपडीत आला. पाऊस एवढा जोरात पडत होता की झोपडीतूनही थोडं थोडं पाणी आत येऊ लागलं होतं. हळूहळू रात्रही गडद होत चालली होती. मी त्याला म्हटलं, आता मी घरी कशी जाणार? तो म्हणाला, बाईसाहेब, पाऊस कमी झाला की मी तुम्हाला घरी सोडून देतो. कितीही उशीर झाला तरी चालेल. जेवणाचा डब्बा आम्ही रात्री आठच्या सुमारास उघडला. आम्ही दोघांनी जेवण केलं. सर्वत्र पाऊसच पाऊस होता. आता घरी परतणं शक्यच नव्हतं. बाहेर कोरडी जागा नव्हती आणि झोपडीच्या बाहेरही पावसाचा थैमान चालू होता. त्यामुळे त्यालाही बाहेर झोपायला पाठवणं शक्य नव्हतं. घरामध्ये एका देवळीत एक छोटासा दिवा मिणमिणत होता, पण त्याभोवती त्याचा प्रकाश पडला. सर्वत्र घरामध्ये अंधार होता. तो म्हणाला, बाईसाहेब, मी इथे दरवाजात बसतो, तुम्ही आत झोपा. पण ते मला पटलं नव्हतं. मी त्याला म्हणाले, तू झोपडीत एका कोपऱ्यात झोप आणि मी दुसऱ्या कोपऱ्यात झोपते. त्याच्याकडे अंगावर घेण्यासाठी फारसं काही नव्हतं. त्याच्याकडे असलेले काही कपडे त्याने मला अंथरायला दिले आणि अंगावर घेण्यासाठी एक गोधडी दिली. तो स्वतः एका गोणपाटावर झोपून गेला.
तो एकदम शांत झोपला होता, पण मला झोप येत नव्हती. त्याला पाहून मनात कसं तरी वाटत होतं. त्याच्याबद्दल प्रेमाची भावना निर्माण झाली होती. मी खूप वेळ झोपण्याचा प्रयत्न केला, पण झोपच लागत नव्हती. मला वाटलं तो या अंधाराचा फायदा घेईल आणि माझ्याबरोबर वेडंवाकडं काहीतरी वागेल, पण तसं त्यानं काही केलं नाही. तो खूप प्रामाणिक होता. शेवटी मी त्याला हळूच हाक मारली, अनंत. तो उठला आणि म्हणाला, काय झालं बाईसाहेब? मी म्हणाले, पाणी असेल तर दे. तो पाणी घेऊन आला. मी त्याला बसायला सांगितलं. मग मी म्हणाले, हे बघ, तू शेतीकाम करणारा मेहनती माणूस आहेस, पण तुला असं नाही वाटत का की तुझंही लग्न व्हावं? तुला एखादी पत्नी असावी, त्याच्यावर तू भरभरून प्रेम करावे, तुझं घर असावं, मूलबाळ असावं. तो थोडा विचार करून म्हणाला, हो बाईसाहेब, मला पण तसं वाटतं, पण माझं कोणीच नाही. परिस्थिती अशी आहे की लग्न वगैरे शक्य नाही. मी त्याला म्हटलं, जर तुझी इच्छा असेल तर तू माझ्याशी लग्न करू इच्छितोस? माझंही कोणी नाही. माझ्या नवऱ्याचं निधन झालं आहे. मला तू आवडतोस. अनंत लाजला आणि म्हणाला, बाईसाहेब, तुम्ही खूप छान आहात. मलाही तुम्ही आवडता. आम्ही जवळ आलो, एकमेकाचे हात हातात घेतले आणि एकमेकांवर प्रेम करू लागलो. हळूहळू रात्र वाढत गेली आणि पाऊस शांत होऊ लागला. तसे आम्हीही पावसाबरोबर शांत झालो आणि एका गोड स्वप्नात रंगून गेलो. सकाळ झाल्यानंतर मी आणि तो गावातील एका मंदिरात गेलो आणि दोघांनीही लग्न केलं. आता आम्ही दोघं नवरा बायकोसारखे राहतो. तो माझ्या घरी राहायला आला. गावातील लोकांनी नावे ठेवली, चर्चा केली, पण आम्हा दोघांना एकमेकाची गरज होती. आम्ही लोकांचा विचार केला नाही. आता आम्ही दोघं सुखात राहत आहोत. आम्हाला एक मुलगी झाली आहे, खूप सुंदर आहे. मित्रांनो, जीवन म्हटलं की संघर्ष, पण तो संघर्ष करायला जर एखाद्या साथीदाराची साथ मिळाली तर आयुष्य सोन्यासारखं होतं. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला.